लग्नाचा मंडप आणि खालूभाज्या. नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या mi kokani Nikhil या मराठी चॅनलमध्ये. सकाळी सहा वाजता व्हिडिओची सुरुवात करतोय. ॲक्च्युली चाललेलो आहे लग्नाला महाडला. महाडला दासगाव येथे आपला मित्र आहे अक्षय दादा, त्याचा लग्न आहे आणि त्याने आमंत्रण केलेलं. ॲक्च्युली बरीच कार्यक्रम शो वगैरे आहेत, त्यामुळे थोडी गडबड आणि धावपळ आहे. <laughs> खरं तर फाटले, कारण स्केड्यूल एवढा टाईट झाला आहे ना, तर कुठंच कोणाचे कार्यक्रम नात्यात नात्यात पण लग्न सगळे कार्यक्रम वगैरे आहेत ते मिस करतात. पण आज थोडासा वेळ काढला आणि चाललेलो आहे महाडला दासगाव येथे लग्नासाठी. ॲक्च्युली हल्दीला वगैरे बोलवलेलं, पण तेवढा वेळ नाही भेटला. पण आता निघतोय. दुपारचा पावणे एकचा काहीतरी लग्न आहे. सो आता मी सहाची सॉरी सातची पनवेलवरून पकडतोय दिवा सावंतवाडी, दहाला पोहोचेल. सात दहा झालेत आणि मी आलोय पनवेलला. अजून ट्रेन आले नाही आहे, कारण ॲक्च्युली आहे सहा पन्नासचा टाईम, पण अजून ट्रेन नाही आले.
प्रवाशांनो, कृपया लक्ष द्या. गाडी क्रमांक एक शून्य एक शून्य पाच दिवा सावंतवाडी रोड पॅसेंजर प्लॅटफॉर्म क्रमांक सात वर आली आहे.
बरोबर दहा वाजता मी वीर स्टेशनला पोचलो. ॲक्च्युली ट्रेनमधलं काही शूट करता आलं नाही, कारण खूप गर्दी गर्दी होती आणि मी सुद्धा स्टँडिंग होतो. सो दहा वाजता उतरलो आणि एक डमडम म्हणजे त्या साईडला विक्रम म्हणतात, सो पकडून तो दासगावच्या दिशेने निघालो.
मुंबई गोवा हायवेला आलोय आणि आता दासगावात आहे. सो इकडं आपला मित्र भाव दादा अक्षय दादाचं लग्न आहे चिसौका मृणाली यांच्यासोबत एकवीस डिसेंबर तारीख. आतमध्ये जायचं आहे. अरे यजमानी आलेत, नवरा मुलाचे भाऊ. चला <laughs> टायमावर भेटलो.
चला बसा. हो.
सो जाऊया आता आतमध्ये. दासगावला बरीच अशी आपली मंडळी आहेत जी म्हणजे एकदा आलेलो ना होळी स्पर्धेला दोन हजार बावीसच्या ना, नाही एकवीसच्या.
हो, एक मिनिट, एक मिनिट.
गेल्या वर्षी मला भेटलं नाही, यावर्षी पुन्हा यावर्षी ट्राय करतो पुन्हा एकदा यायचं होळी स्पर्धेला. आपल्या नवरदेवाला हळद लागलेली आहे. बरेच दिवसाची प्रतीक्षा होती आणि खूप दिवस बोलत अक्षयदाच्या लग्नाला येईन, आज तो दिवस आलेला आहे. अभिनंदन सर्वप्रथम, लग्न झाल्यावर पण भेटू. सॉरी काल नाही यायला भेटलं, काल आलो असतो, बालू पण असतो तर अजून आलो असतो, पण मला पण गडबड होती. पण मस्त एक नंबर. दादा भेटलेत. किती दिवस अगोदर आलात?
हा अय, दोन दिवस अगोदर ऑफिसमुळे यायला नाही मिळालं.
किती दिवस अगोदर आलात? हा, लग्नाची तयारी कशी आहे?
हा चालली थोडी पा- मागे पुढे होती पण झाली पटापट.
हो काय?
बोलतात सद्गुरूंनी करून घेतली पटापट, झाली मस्त पैकी.
हा ना, अक्षराचं लग्न आपण किती व्हिडिओ बोललेलो, अक्षराचं लग्न किती कधी होईल?
हो, आणि तुझा शब्द खरा झाला. लास्ट टाइम तू आलास आणि म्हटलास की नाही नाही यंदा होऊन जाणार, आणि तुझ्या शब्दावर सरस्वती झाली आणि यंदा यंदा अक्षयचं लग्न झालं, मस्त झालं.
हा हा
बरं म्हणजे होईल आता, अजून झालं नाही.
बरोबर.
चालेल चालेल.
खालू माझ्या परंपरेचा असतो. तिकडे सध्या मोह चालू आहे. शास्त्राप्रमाणे सगळीकडे होतो. रायगडची आपल्याला पद्धत बघायला भेटते प्रत्येक ठिकाणी. त्या साईडला महिला गाणी बोलतात आणि प्रत्येक ठिकाणी ना मोहाची आता दाढी वगैरे करतात ना, प्रत्येक ठिकाणी पद्धत वेगळी असते. मेन म्हणजे खालूबाजा वाजतोय तिकडे आणि इकडे मोह.
अरे कशाला चहा घेतलेली मी.
अरे वडे आपले खास
हळदी हळदीचे हळदीचे खास वडे
आईचे वडे. हो, वहिनीने बनवले पण
वहिनी वहिनीने बनवले. नको नको काय नको.
सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा नेत्रवती महा सुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जलय समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल. सावधान.
या लग्नातलं जेवायला, लग्नातलं जेवण, त्या लग्नातलं जेवण पंगत बसलोय बघा. तिकडं टेबलवर पण आहे, आम्ही खाली मांडी घालून बसलोय. भारतीय बैठक मजा येते ना, एक नंबर. अबो काय नाव तुझा? अ, तू लाजतायस का?
अहो लाजत नाही.
मग मग काय करतोय?
आम्ही जेवतोय, जेवायला आपण
जेवतोय? जेवायला या. जेवलास पण एवढूसा? अरे पोटभर जेवायचं, लग्नाला आलास ना?
घ्यायचा आता देऊ वाटपर वाटपर देऊ
हा प्रेझेंट पॉकेट कितीचा भरलायस?
आपण ना बर
तू नाही भरत? मग जेवतोस कसा तू?
ती वडी तिचा माल
हा पाकिट भरायचा, जेवतोस ना? प्रेझेंट पाकिट भरायचा आता.
तिचा माल आहे
फ्रीचा माल आहे. तुझ्या लग्नात ना मग दहा पोरं घेऊन येतो मी, चालेल?
आवाज नाही
हा
ए बनवायचं का?
शंभर माणसं आणतो तुझ्या लग्नात, चालेल ना? कोण आपण? माझ्या एकट्याचा फोटो काढून काय करणार आहेस?
व्हिडिओ काढली
शाळेत बाईना दाखवशील की का?
बाईला नाही दाखवणार.
मग
आजूबाजूचा जगदीश आहे ना त्याला दाखव.
त्याला दाखवून काय करणार आहेस?
त्याला दाखवून काय करणार आहे?
कोण आहे?
तूच.
चे हा मी नाही आहे, हा माझा भाव आहे. हा गावाला असतो आणि मी मुंबईला आहे. ह्याला दाढी आहे, तर मला आहे दाढी नाही ना? त्या आमच्या भावकीत कंदाली झाली तर जागेवरनं भांडणं झाली म्हणून मी मुंबईला आलो.
हा तूच आहेस.
अरे माझा भाव आहे तो,
नाही तू आहेस.
अरे मी नाही आहे. अशी लहान लहान पोरं भेटतात.
आम्ही तुला काय बोलू?
काय काय बोलाल?
काय बोलू? काका.
अरे काका माझं काही लग्न झालंय?
ए किती व्हिडिओ बनवणार, शॉर्ट व्हिडिओ.
हा रील. हा, हात काढ, हात काढ. हा बोल बोल.
काय नाही व्हिडिओ
हा, बंद आहे व्हिडिओ,
चालू आहे,
बंद आहे व्हिडिओ.
चालू आहे, चालू आहे,
अरे कॅमेरा चालू आहे फक्त.
चालू आहे, चालू आहे. बघितली.
हा कॅमेरा चालू आहे.
बाईनं सांग माझं नाव. हा पण जोडप्यास अभिनंदन पुन्हा एकदा. पुन आणि जोडप्याने आमच्या घरी यायचं आहे आणि तुमचं हे नवं आयुष्य असंच सुखाचं जाऊ दे.
येणार येणार, आमंत्रण दे फक्त तू.
आता जरा गडबड आहे, सो निघावं लागतंय.
धन्यवाद धन्यवाद भावा. आता तो आलाच आमच्यासाठी हीच मोठी मोठी पर्वणी आहे.
नाही नाही नाही
हा आपल्या आशीर्वाद आमच्या पाठीशी असेच राहू दे.
नाही नाही या आता आमच्या घरी या जोडप्याने.
हो येणार नक्की.
हो चला.
हो, न- नवीन घरी डायरेक्ट नवीन घरात नक्की.
हो चला, नवरा मुलगाला भेटलो, लग्न आटपला, जेवलो, आपली माणसं भेटली बरीच. आता परत मुंबईला जातोय, उद्या परत काम आहे. ॲक्च्युली जाणार होतो ट्रेननी, पण ट्रेनला गर्दी वगैरे असणार आहे, सो बसनी जायचा प्रिपेअर करतोय. आता इथून जातोय महाडला, सो दासगावला येईन पुन्हा. आपल्याला सोडायला भाऊ आहे. भाऊ आपलं नाव
कल्पेश वाटावले.
आणि आपलं सो सोडणार आहेत महाडपर्यंत.
पंकज दानावले.
जाऊया, नाही तर आता मला बसनी मी गेलो असतो, पण हेच बोलले महाडला येतोस तर चल सोबत. चलो बच्ची company, bye bye.
Bye.
Mahad S T depot. चला आता मुंबई गाड्या भेटतीलच.
हो, इथून तुला मिळते.
नाही कंटिन्युटी असतात मुंबई गाड्या, त्या काय भेटतील. चला धन्यवाद,
चला चला, भेटूया परत.
भेटूया पुन्हा एकदा.
चला, आणि तुला पण तुझ्या अजून व्हिडिओ आमच्या येऊ दे बघण्यात.
होय होय होय, नक्की नक्की.
हा हा ना.
चला thank you.
तुमची बाहेरच घ्यायची.
चला बाय बाय महाड. आपली लाल परी भेटली नवीन बी एस सिक्स आणि आपले सबस्क्रायबर फॅमिली पण भेटले. योगायोगान सीट भेटली. खूप गर्दी ॲक्च्युली ट्रेनला पण खूप गर्दी झाली असती, म्हणजे होतेच खेडला मोस्टली. सो मला आरामात कम्फर्टेबल जरा जायचं होतं, ट्रेननी पण गेलो असतो, पण ठीक आहे जरा सीटवर बसून झोपून तरी जाईन. ट्रेनमध्ये झोपायला भेटणार नाही, दिवसभर रात्रभर झोप नाही, सकाळी पण लवकर आलेलो त्यामुळे. पण लालपरीचा प्रवास महाड इथून निघतोय. इथून गावी पण जाऊ शकलो असतो, दोन तासावर माझं गाव आहे. सो लवकरच गावी पण जायचं आहे. बहुतेक मी दोन चार दिवसात गावी जायला निघणार आहे, पण अजून प्लॅन काय फिक्स नाही आहे, कारण शो लागले तर वाट लागणार. पण त्या अगोदर महाडला आलं तर की गावची फिलिंग.